तिथे आमच्या महिला सकाळी सकाळी कामाला जातात, रस्त्याला बरेच खड्डे. पण परिस्थिती अशी आहे की फक्त ते खड्डे दुरुस्त केलेले, ते पण पालिकेसोबत भांडून आम्ही रस्त्यामध्ये भीक मागो आंदोलन केलं, रस्त्यावर थांबून रस्त्याला चिकटपट्ट्या लावल्या
विश्रांतवाडी इथल्या रस्त्यावरच्या खड्ड्यांना चिकटपट्टी लावून पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात.
विश्रांतवाडीच्या रोडला खड्डे पडले. याच खड्ड्यांना चिकटपट्टी लावून काँग्रेसनं पालिका प्रशासनाचा
की बाबा हे रस्ते असे आहेत, परिस्थिती खराब आहे, आमची विनंती हा रस्ता सिमेंटचा करून द्या. दुसरा प्रश्न, विश्रांतवाडीला एक रस्ता जोडतो छोटा, नाही टँक रोड आहे, हा त्याला पूल जो आहे तो पूल लय छोटा आहे आणि आता मोठ्या मोठ्या हेवी गाड्या जातात त्या वेळेस मला वाटते तुम्हीच बांधला तो पूल एक पर्यायी मार्ग म्हणून, आणि तिथं पाणी साचते, म्हणजे महिला असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, तिथून जाताना संपूर्ण पाणी अंगावरती उडतं.
पुण्यातील विश्रांतवाडीत सामाजिक कार्यकर्त्यांचा पुष्पा स्टाईल डान्स करत आंदोलन. पुलाची तातडीनं डागडुजी करण्याची मागणी.
एक त्याचा पर्याय करा आणि त्वरित वस्तीमध्ये सगळ्या ड्रेनेज लाईन साफ करून घ्यायची, एवढं तुम्ही सांगितलं तर ते करून देतील. कारण मला म्हणजे मी स्वतः आणि आमच्यासोबत कार्यकर्ते आम्ही अनेक आंदोलनं छोटी मोठी घेतली, जवळपास सगळ्यांना माहिती आहे, पण आता आंदोलन घ्यायची वेळ नाही येणार अशी मी सगळ्यांना सांगतो की बाबा कामं होती.
पुण्यातील विश्रांतवाडीत सामाजिक कार्यकर्त्यांचा पुष्पा स्टाईल डान्स करत आंदोलन. पुलाची तातडीनं डागडुजी करण्याची मागणी. शपथविधी सोहळ्याआधी मोदी राजघाटावर अटल स्मृतीस्थळ आणि युद्ध स्मारकावरही नतमस्तक.
पुण्यातल्या विश्रांतवाडी इथल्या रस्त्यावरच्या खड्ड्यांना चिकटपट्टी लावून पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. काँग्रेसचे कार्यकर्ते सचिन भोसले यांनी हा निषेध व्यक्त करत प्रशासनाविरोधात घोषणा केल्या. 2 महिन्यांपूर्वी बनवलेल्या रस्त्याला लगेच खड्डे पडल्यानं याला जबाबदार कोण असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
विचार केला तुम्ही तर असे रोड मिळणार आहे, पालिका
2 महिन्यांपूर्वी बनवलेल्या पुण्यातल्या विश्रांतवाडीच्या रोडला खड्डे पडले. याच खड्ड्यांना चिकटपट्टी लावून काँग्रेसनं पालिका प्रशासनाचा निषेध केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी केली आहे.